नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मस्तपैकी आपण karlyachi bhaji बनवतो. तर आमच्याकडे सोमवार सोडायला karlyachi bhaji खातात. तर कशा पद्धतीने बनवता, भरपूर पद्धतीने karlyachi bhaji बनवल्या जाते. तर मी आज कशा पद्धतीने बनवते ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चला तर छानपैकी सर्व तयारी करून घेतली आपण आणि साध्या सिंपल पद्धतीने करणार आहे. तर कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कारले, कोथिंबीर, मीठ, खोबऱ्याचं वाटण आहे, लाल तिखट, मोहरी, जिरे, हळद, धना पावडर, परत आपण लाल तिखट आणि हिंग. तर सर्व साहित्य रेडी करून घेतले आपण. लगेचच आपण इथं आता कढईसुद्धा गरम करायला ठेवली. तर मस्तपैकी कढईसुद्धा गरम झाली. तर लगेचच 2 पळ्या आपण तेल घालून घेणार आहे. तर तेल छानपैकी गरम होऊन द्यायचं आणि नंतरच आपण बाकीचे साहित्य लगेच घालून घेणार आहे. तिथं मोहरी अर्धा चमचा घालून घ्यायची, जिरा अर्धा चमचा घालून घ्यायचं. मोहरी जिरे छान असे फुलून द्यायचे किंवा तडतडून द्यायचे. लगेचच आपण चिमूटभर हिंगसुद्धा घालून घेतला. बघू शकता छानपैकी मोहरी जिरे आपले छान तडतडले का लगेचच आपण जेणेकरून जे सुके मसाले घेतले होते ते एक एक चमचा करून मी प्लेटमध्ये काढून घेतले आणि प्लेटमध्येच काढून घ्यायचे, म्हणजे एकदम मसाला असा जळत नाही किंवा करपत नाही. तर अशा पद्धतीने एकसारखे आपण मसाले टाकले तर सारखे परतल्या जात्या. लगेचच आपण जे खोबऱ्याचं वाटण होतं ते वाटणसुद्धा घालून घ्यायचं आणि ते छान असं तेल सुटूपर्यंत आपण परतून घेणार आहे. जेणेकरून तुम्ही वाटण माझं आयतं वाटण होतं तर ते मी घेतलं. तर तुम्ही थोडंसं खोबरं किसून किंवा चकल्या करून मिक्सरला फिरून घेऊ शकता. तर खोबऱ्याचं वाटणसुद्धा घातल्याने खूप सुंदर अशी भाजी होते. थोडंसं पाणी घालून आपण पुन्हा परतून घेणार आहे चांगलं छान असं तेल सुटूपर्यंत. बघू शकता छान असा मसाला आपला परतला गेला आहे तेल सुटूपर्यंत आणि छान असा परतला गेला तर लगेचच आपण आता बाकीचे साहित्यसुद्धा घालून घेणार आहे. तर चला खोबरं आणि मसाले परतले का लगेचच आपण इथं कांदा टोमॅटो टाकून घ्यायचा. कांदा टोमॅटोसुद्धा छान असं 2-3 मिनटं आपण परतून घेणार आहे. तर बघू शकता मस्त असं आता मसाल्यांमध्ये आपण कांदा टोमॅटो परतून घेतला आहे आणि जेणेकरून आपण गॅससुद्धा कमी ठेवायचा आणि मस्तपैकी परतून घ्यायचं. चला छान आता परतला गेलं आहे तर कमी गॅसवरच आपण सगळा मसाला परतून घेतला. तर बघू शकता लगेचच जेणेकरून आपण काप करून कारले घेतले तर ते घालून घ्यायचे.
छान अशा पातळ पातळ आपण फोडी करून घेतल्या, जास्त मोठ्या नाही जास्त बारीक बी नाही. तर तुम्ही भरूनसुद्धा करू शकता. भरून karlyachi bhajiची रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे, तीसुद्धा नक्की जाऊन बघा. तर बघू शकता आता कमी गॅस करायचा आणि मस्त पूर्ण मसाल्यांमध्ये आपण आता याला पूर्ण आता मिक्सअप करून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने छानपैकी आपण इथं आता पूर्णपणे मिक्सअप करून घ्यायचं मसाल्यामध्ये. मिक्स करून झालं का चवीनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे त्याला पाणी सुटन आणि मस्त वाफेवर शिजल्या जाते. तर बघू शकता अशा पद्धतीने. तर चला मिक्सअप करून घेतलं आणि 2-3 मिनटं आपण झाकण ठेवणार आहे, जेणेकरून त्याला वाफ करून घेणार आहे. तर बघू शकता तर आपण इथं मीठ टाकून घेतलं होतं आणि ताटाचं पाणीसुद्धा उतरलं. तर छानपैकी वाफ आली आणि मस्त आपले कारले अर्धेपर्यंत शिजत आले, छान अशी वाफ धरून. आणि बघू शकता तर अशा पद्धतीने त्या पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही आहे मसाल्यामध्ये, आणि जेणेकरून आपण मीठ टाकलं तर त्याच्यामध्ये पाणी सुटून आणि मस्तपैकी आपले कारले शिजल्या गेले. थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून. तर बघू शकता मस्तपैकी आपले कारलं आता उपास सोडायला रेडी झालं. तर सोमवारचं कारलं अशा पद्धतीने आम्ही बनवतो. तर चला डिशमध्ये काढून घेऊ. तर अजिबात न पाण्याचा वापर करता मस्त वाफेवरचं कारलं तर खूप सुंदर लागतं आणि छान मसालेदार. तर तुम्ही वरण भात केला आणि त्याच्याबरोबर अशा पद्धतीची भाजी आणि उपास सोडायला सोमवारचं तर आमच्याकडे अशा पद्धतीचं कारलं केलं जातं. तर वेगवेगळ्या पद्धतीचं केलं जातं, पण सुकं कारलं, वरण भात आणि थोडासा गोडाचा पदार्थ तर असं असलं का छानपैकी आपला उपास सोडणं होतं आणि <clears throat> मस्त कारलंसुद्धा पोटात जातं. तर मस्त आपली डिश तयार झाली. अशा पद्धतीने नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.